नमस्कार मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये लैंगिक आजाराचं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. कारण की सुरुवातीला माझ्याकडं जेव्हा मी क्लिनिक चालू केलं, एक दोन ते तीन पेशंट यायचे, पण आज माझ्याकडं कमीत कमी पन्नास ते शंभर पेशंट येतात. याचं कारण काय आहे की आपल्या चुकीची जीवनशैली, चुकीचं राहणीमान, व्यायामाचा अभाव, याला जीवनशैली जी आपली आहे त्या चुकीच्या पद्धती झालेली आहे आणि तेच याला कारण आहे. आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मराठी बांधवांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आपल्या बॉडीमध्ये आज लैंगिक आजारासारखेच इतर पण बरेच आजार आहेत. असं तुम्हाला जर तुमच्या शेजारी जर बघितलं तर तुम्हाला एकही मनुष्य असं भेटणार नाही की त्याच्या शरीरामध्ये काही आजार नाही. कोणाला ॲसिडिटी असणार, आम्लपित्त असणार, कोणाला कॉन्स्टिपेशन असणार, कोणाला लिव्हर फॅटी लिव्हर असणार, कोणाला हार्ट अटॅकचा धोका असणार, कोणाला अस्थमा असणार, कोणाला जॉईंट पेन असणार, कोणाला केस गळती असणार, कोणाचं वजन वाढलेलं असणार. असे भयंकर पेशंट तुम्हाला तुमच्या आजूबाजूस दिसतील. आणि याचं मेन कारण जे आहे ते आपली जीवनशैली. आपल्या भारतीय संस्कारानुसार आपली जी जीवनशैली होती ती पूर्वीच्या काळामध्ये खूप चांगली होती, पण जसं जसं आपण एज्युकेट होत चाललो आणि वैज्ञानिक युगामध्ये आलो तर तेव्हा आपण आपल्या जीवनशैलीकडे लक्ष न देता फक्त आपल्या प्रोग्रेसकडे लक्ष देतो आहे आणि that to be economical प्रोग्रेसकडे. तर मित्रांनो, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या शरीरामध्ये आज म्हणजे कोणता ना कोणता आजार घर करून बसलेला आहे आणि खरोखर क्रॉनिक डिसीजेसचं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच आजारापैकी एक लैंगिक आजार आहे. लैंगिक आजार का उद्भवतात? कारण तुमच्या चुकीच्या जमीन जीवनशैलीमुळं. कारण की माझ्याकडे जे काही Erectile dysfunction म्हणा, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे पेशंट म्हणा किंवा इतर काही आजाराचे पेशंट माझ्याकडे येतात, तर त्यांना मी एकच सल्ला देत असतो की तुम्ही वजनावर नियंत्रण ठेवा, आपलं जे जेवण आहे ते सात्विक जेवण घ्या. म्हणजे जेवणामध्ये तेल, तूप, साखर, भात, राईस याचं प्रमाण एकदम कमी ठेवा. जास्तीत जास्त हिरवे भाजीपाला आणि फळं याचे जास्त प्रमाण ठेवा. सलादचं प्रमाण जास्त ठेवा, स्प्राऊटचं प्रमाण जास्त ठेवा. आणि सगळ्यात शेवटी मी एक सल्ला देतो की दिवसा डायटिंग करणं शक्य नसतं, पण आजच्या स्थितीमध्ये आपल्याला इतकी सवय लागलेली आहे की आपण दिवसभर काही काही आपल्याला इझिली मिळाल्यामुळं आपण दिवसभर काही काही चरत राहतो आणि त्याच्यामुळं आपल्या स्टमकला आपण डस्टबिन म्हणून समजून काही ना काही नाही नाही आवडलं तरी आपण खात असतो. काही मित्राने आग्रह केला किंवा पार्टीमध्ये गेला कोणी आग्रह केला तरी आपल्याला गरज नसताना आज आपण ॲज अ डस्टबिन म्हणून आपण स्टमक स्टमकचा वापर करतो. आणि त्याच्याचमुळं जेव्हा रात्री आपली जे म्हणजे डायजेस्टिव्ह प्रोसेस चालू असते तेव्हा आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन जमा होतात. त्या टॉक्सिनमुळं आपल्या हार्मोनल संतुलन बिघडून जातं. त्याच्यामुळं जे आपल्या बॉडीमध्ये एक ऑटोफेजी म्हणून नावाची एक जे सिस्टम असते की आपलं शरीर स्वतःला रिपेअरिंग करण्यासाठी, स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी जे ऑटोफेज सिस्टममध्ये जे रात्रीच्या वेळेस जातं तेव्हा तुम्ही रात्री त्या शरीराला आरामच देत नाही. म्हणून मी सगळ्यांना माझ्या जे माझ्या क्लिनिकला पेशंट येतात त्यांना मी एकच सांगतो की तुम्ही सहा महिने फक्त रात्रीचं जेवण बंद करा. जर तुम्ही सहा महिने जर रात्रीचं जेवण बंद केलं तर सुरुवातीला दोन तीन दिवस तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला झोप येणार नाही, हे मी पण समजू शकतो. पण आफ्टर the six month तुम्ही त्याचे रिझल्ट जर बघसाल तर तुम्हाला खूप फ्रेश वाटेल, एनर्जेटिक वाटेल, इम्युनिटी तुमची बूस्ट होईल, तुमच्या बॉडीमध्ये पॉवर येणार, तुमच्या इंद्रियाकडे स्ट्रेंथ आणि पॉवर वाढणार आणि तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसारखे आजार हे घरच्या घरी तुम्ही ठीक करू शकता. तर मित्रांनो, काय होतं की रात्री जेव्हा तुम्ही जेवण करता तर सगळं जे आपलं रक्तपुरवठा असतो तो आपल्या पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टमला डायजेस्ट करण्याच्या कामी लागतो आणि त्याच्यामुळं जे आपले डेड सेल्स वगैरे वगैरे असतात ते बॉडीला जे ऑटोफेजी मोडमध्ये जाऊन जे फेकायचे असतात किंवा जे टॉक्सिन बाहेर फेकायचे असतात ते कुठंतरी बॉडी तिथं कमी पडते आणि रक्त कमी पडतं आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये आम्लपित्त म्हणा, ॲसिडिटी म्हणा, ब्लोटिंग म्हणा किंवा वात वाताचे आजार म्हणा किंवा अस्थमाचे आजार म्हणा, असे भयंकर आजार, डायबिटीज, ब्लड प्रेशर असे भयंकर आजार होतात. तर मित्रांनो, जेव्हा मी सुरुवातीला प्रॅक्टिस केली तेव्हा मी डायबिटीज आणि हायपरटेन्शन हे खूप रेअरली ऐकायचो. पण आजच्या घडीला जर मी चेक केलं तर आउट ऑफ टेन पैकी पाच पेशंटला डायबिटीज आहे आणि नऊ पेशंटला हायपरटेन्शन आहे. हे का बरं आहे? हे फक्त तुमची ऑटोफेज जे म्हणजे सिस्टम असते, जे एका जापनीज शास्त्रज्ञांना शोधून काढलेली आहे की रात्री अगर तुम्ही जेवण नाही केलं तर हे ऑटोफेज जे सिस्टम असतं हे जास्त काम करायला लागतं आणि तुमच्या बॉडीमधले टॉक्सिन, डेड सेल सगळं बाहेर फेकून टाकतं आणि तुमची बॉडी रिपेअर करून टवटवीत ठेवायला ही ऑटोफेज सिस्टम मदत करतं. पण ही ऑटोफेज सिस्टमची आपण पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे, कारण की रात्रीच्या वेळेत कमी जेवण का सांगतो मी, तर लोकं उलटं करतात की रात्रीच्या वेळेलाच जास्त जेवण करतात. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा भेटलं तेव्हा खायचं आहे ते लिमिटेड खा. पौष्टिक आहे का, आपल्याला भूक लागलेली आहे का, आपल्याला गरज आहे का, आपले शरीर त्याचं डिमांड करत आहे का, काही आपल्याला क्रेविंग होत आहे का, तरच तुम्ही जेवण करायला पाहिजे. भूक नसताना तुम्ही जर जेवण करत असाल तर that is म्हणजे तुम्ही अन्न तुमच्या स्टमकच्या डस्टबिनमध्ये टाकता आहे आणि ते तुमच्या शरीरात तुम्ही लोड देता आहे आणि तुमची पूर्ण ऑटोफेज सिस्टम, इम्युनिटी सिस्टम, तुमची बॉडी सिस्टम तुम्ही पूर्ण डिस्टर्ब करताय. म्हणून मित्रांनो, शेवटी जाता या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला एकच सांगतो, जर तुम्हाला लैंगिक समस्यापासून घरच्या घरी मुक्तता पाहिजे तर तुम्हाला विना औषधी किंवा विना शिलाजीत अश्वगंधा किंवा विना डॉक्टरांची मदत घेता तुम्हाला स्वतःला रिपेअर करण्यासाठी तुमच्या बॉडीमध्ये तुमची ऑटोफेजी सिस्टम आहे, त्या ऑटोफेजी सिस्टमला तुम्ही ॲक्टिवेट जर केलं तर तुम्हाला laingik samsya उद्भवणारच नाही. तर मित्रांनो, आजपासून माझा जेव्हापासून हा व्हिडिओ बघितला तेव्हापासून तुम्ही फक्त सहा महिने रात्रीचं जेवण बंद करा आणि तुमच्या शरीरावर काय त्याचे परिणाम झाले, काय बेनिफिट झाले ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद मित्रांनो.